तुम्ही पाहत असाल, आज eknath shinde साहेबाचा फेस कॉमन मॅन म्हणून येत नाही, CM म्हणून येत नाही, तर कॉमन मॅन म्हणून त्यांच्याकडे पाहिलं. 24 तास काम करणारा मुख्यमंत्री, सर्वांना भेटणारा मुख्यमंत्री, डिसिजन घेणारा मुख्यमंत्री आणि ज्या ज्या काही त्यांनी योजनाच्या घोषणा केली ती घोषणा नाही केली, त्यांनी ते काम केलं. पक्षांतर्गत असलेले वाद असतील किंवा निधीचा प्रश्न असेल किंवा एकमेकावर कुरघोडी, आम्ही जो उठाव केला आमचा तर उठाव स्पष्टपणे की आम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जायचं नाही.
Hello sir, good afternoon. आम्ही पब्लिक आयकडनं आलो आहे. कसे आहात सर तुम्ही?
म्हणजे
सर, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की गेल्या 5 वर्षात झालेल्या प्रचंड मोठ्या राजकीय उलथापालथीनंतर होणारी ही पहिली निवडणूक, ह्या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता? उदाहरणार्थ महाविकास आघाडीचे सरकार, शिंदेंचं मंडळ, नव्या शिवसेनेचा जन्म, अजित पवारांचा महायुतीला समावेश आणि लोकसभेतील धक्कादायक पराभव, यानंतरच्या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता?
आत्ता जे घडामोडी झालेल्या आहेत या मागच्या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये, ते अख्ख्या Maharashtra ला माहिती आणि त्याची कारणंही माहिती कशामुळे झाली, त्या अनुषंगाने आमचा उठाव होत नाही. राष्ट्रवादीमध्ये त्यांच्या आपसामध्ये असलेला बेबनाव तो बाहेर आलेला आहे. परंतु एकंदर जर पाहिलं तर लोकसभेला आम्ही जो उठाव केला त्याला लोकांनी समर्थन दिलं आणि आमच्या जागासुद्धा जास्त निवडून आल्या. आणि या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये eknath shinde साहेबांनी जे काही काम केलं एक केलं आणि त्या कामाचा परिणाम असा आहे की आता त्यांच्या नेतृत्वात आम्ही माहिती हे निवडणूक लढवतोय. लोकांना भेटणारा काम जर एखादा कमी झालं तर चालेल, पण लोकांना भेटणारा माणूस हवा असतो. लीडरशिप जी तयार होते ते लीडरशिप स्वतःसाठी नाही तर ती लोकांसाठी असली पाहिजे. लोकांच्या त्यांना असं वाटलं पाहिजे की हा माणूस माझा आहे, मी ज्याला निवडून दिलंय किंवा जे सरकार चाललंय ते माझं आहे. ही भावना निश्चित eknath shinde साहेबांनी तयार केली आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसणार आहे.
सर, ह्या 5 वर्षात ज्या सगळ्या घटना घडल्या तुम्ही त्याचे महत्त्वाचे साक्षीदार आहात. मागे वळून पाहताना तुम्हाला कसे वाटते? म्हणजे जे काही राजकारण झालं ते Maharashtra च्या भल्यासाठी होतं की राजकीय नेत्यांनी ह्यातून स्वतःचा सार्थ साधून घेतला?
नाही, आम्ही जे केलं ते आम्ही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी केले आणि एक प्रगतशील Maharashtra करण्याचा प्रयत्न केले. बाकींचं राजकारण पाहिले तर सत्तेची खुर्ची कोण कुणाला ओढतंय आणि कसं खुर्चीचा आम्ही उपभोग घेऊ याकडे त्यांचं जास्त लक्ष होते. त्यांना या गोष्टी जनसामान्याच्या गोष्टीकडे काहीच लक्ष नव्हतं. आपण पाहिलं तर eknath shinde साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, युवतींसाठी असेल, आता तुम्ही तर पाहता ती माझी लाडकी बहीण योजना आता ती इतकी पॉप्युलर झालेली की प्रत्येक जण त्या जी काही घोषणा केली त्याचं काही इम्प्लिमेंट केलं, खुश आहेत महिला भगिनी पण. आणि म्हणून आपल्याकडे ते इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे होती, ती इन्व्हेस्टमेंट त्यांनी आणली. आज Maharashtra नंबर 1 वर गेला आहे, पहिले नंबर 3 वर होता. या 2.5 वर्षामध्ये इतका चमत्कार त्यांनी घडवला. म्हणून मला वाटतं असा चांगले दिवस ज्याला म्हणता येईल Maharashtra साठी, ते आणण्याचा प्रयत्न अत्यंत मेहनतीने आणि जिद्दीने eknath shinde साहेब करत आहेत.
तुम्ही तुमच्या मतदारसंघात 5 वर्षात नेमकं काय केलं? महत्त्वाची 5 कामे कुठली? आणि ह्यापुढे जर तुमचं सरकार निवडून आलं तर 5 वर्षांचं विजन काय असेल पुढच्या?
तेव्हा आपलं शहर हे वाढणारं शहर, अत्यंत प्रगतिशील असलेला हा भाग आहे. चोही बाजूने आता इंडस्ट्री झालेली आहेत. परंतु तुम्ही पाहिलं असेल, हे पडेगाव बेटपेठ असेल, देवळी सातारा असेल, इथे साधी ड्रेनेजची लाईन सुद्धा नव्हती. आणि मग जे त्या ठिकाणचे राहणारे लोक त्यांना त्याचा सगळा सामना करावा लागत. ड्रेनेज लाईन नाही, रस्ते नाही, वॉटर लाईन नाही. म्हणजे बेसिक गरजा ज्या आहेत ना त्या लोकांची आपण भागवण्याचा प्रयत्न सगळ्यात महत्त्वाचं काम. आता माझ्याकडे नाही मारलं तरी एक 800-900 कोटी रुपयाची कामं आत्ता सध्याला चालू आहेत. आणि एवढे सर्व जास्त कामं चालू असताना मग लोकांना त्या काही सुविधा द्यायचा प्रयत्न केला. आणि दुसरं महत्त्वाचं, या शहराला असलेली कनेक्टिव्ह त्यांना जास्त महत्त्व मी दिलेलं आहे. कनेक्टिव्हिटी असली लोकांना आपल्या शहराकडे त्यांचा ओढा वाढेल, इकडचं फायनान्शियल जे काही ग्रोथ ज्याला म्हणतो ती जास्त होईल, त्याकडे माझं लक्ष आहे. एक रस्ते पाहिले असतील, मेन रस्ते बघ, असं गल्लीतलेच रस्ते नाही तर मेन रस्ते, मिड बायपास कोणी कल्पना नव्हती केली ते होईल म्हणून, पण त्या करायचा प्रयत्न केला. आता बेळगावचा रस्ता आपण चौपदरीकरण करतोय, आणि गोरवाडीचा रस्ता तो झालेला आहे, आता तिथं ॲक्सिडेंट हा नावाला सुद्धा नाही. आणि मुळामध्ये मी सिडकोचा अध्यक्ष असल्यामुळं आता मी सिडकोचं सुद्धा फंडिंग या शहरासाठी वापरणार.
तुम्हाला आमच्यासारख्या यंग यूथसाठी तुम्हाला काय संदेश द्यायला आवडेल? म्हणजे आम्ही तर आता इंजिनियर्स आहोत, तर तुम्हाला काय, तुम्ही आमच्याकडनं काय एक्सपेक्ट करता की आम्ही काय केलं पाहिजे?
युथने राजकारणाकडे पाहताना अत्यंत डोळसपणे पाहिले पाहिजे. तुम्ही जरी बोललात की हे माझं फील्ड नाही, परंतु तुम्ही या Maharashtra चे असेल का देशाचे असेल एक महत्त्वाचे घटक आहात. एक राजकारण कसं चाललंय, कोणत्या दिशेने चाललंय, आपला सपोर्ट त्या पर्टिक्युलर व्यक्तीला किंवा पर्टिक्युलर पक्षांना करताना हा विचार केला पाहिजे का हा भलं करणारा आहे का आपण राजकारणामध्ये वाहत चाललो. वाहत जर जात असाल तर तुम्हाला मग बोलता येणार आहे. राजकारणी लोकांवर टीका करणं सोपं असतं, परंतु त्यांच्याकडून आपण जर अपेक्षा ठेवत असेल तर त्यांना दिशा द्यायचं काम सुद्धा युथ करू शकतो. मी अनेक वेळाला पाहिलं, युथकडं कल्पना असतात, त्या कल्पनेचा, परंतु त्याला कोणी पुश करणार नसतं. तर युथनी त्या गोष्टीचं प्रामुख्यानं आपल्या ठामपणे आपले मत जे आहे ते मांडायच्या भूमिकेत असलं पाहिजे, त्यांनी ते मांडलं पाहिजे. मला काय करायचं राजकारणापासून जर असं म्हणून जर दूर जात असाल मग तुम्हाला राजकारणी लोकांवर नाव ठेवण्याचा अधिकार प्राप्त होत.
सर, माझा शेवटचा प्रश्न हा आहे की ह्या निवडणुकीत जर महायुती सरकार आलं तर पुढच्या सरकारमध्ये तरी तुम्हाला मंत्रिपद मिळणार का, किंवा <laughs> तुमची मंत्रिपदासाठीची प्रतीक्षा संपणार का? तुम्हाला काय वाटतं?
तर सध्याला मी मंत्रिपदाचा कॅबिनेट दर्जा मला आहे आणि तो पुढे 3 वर्ष सुद्धा आहे. परंतु अंदाज झाला तर निश्चित मी मंत्रिमंडळात राहील आणि कॅबिनेट मिनिस्टर तर नक्कीच होईल.
येस.